नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाडची खेळाडू ईश्वरी पवार हिनं दिल्लीत सुरू असलेल्या नॅशनल वेटलिफ्टिंग स्पर्धेत एकाहत्तर किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावले. ईश्वरी पवार ही दत्त कनिष्ठ महाविद्यालयाची बारावी कला शाखेत शिकणारी विद्यार्थिनी आहे. तिच्या या घवघवीत यशाबद्दल नवभारत शिक्षण मंडळाचे विद्यमान संचालक गौतम पाटील यांनी अभिनंदन केलं. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे खेळाडू अनेक स्पर्धेत चमकदार कामगिरी करत आहेत. शिक्षण मंडळाचे विद्यमान संचालक गौतम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील हे विद्यार्थ्यांना खेळाविषयी बळकट करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ईश्वरी पवार हिनं रौप्य पदक मिळवले ही एक अभिमानाची गोष्ट ठरली ठरेल असं महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली. यापुढेही असेच अनेक खेळाडू या विद्यालयात तयार होण्यासाठी क्रीडांगण व विविध सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. दर्जेदार शिक्षणाबरोबरच खेळाडूंना प्रोत्साहित करणं ही या शैक्षणिक संस्थेची खासियत आहे. नवभारत शिक्षण मंडळाच्या वतीनं व महाविद्यालयाच्या वतीनं ईश्वरी पवार हिचं अभिनंदन करण्यात आलं. या खेळाडू संस्थेचे संचालक गौतम पाटील, कार्याध्यक्ष गणपतराव दादा पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने, शाखेचे कार्याध्यक्ष श्रीत माने गावडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्या श्रीमती विनया घोरपडे, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, क्रीडा शिक्षक एस एस गडदे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.